अहो, थांबा ना.
प्रेम.
थांबा म्हणते तुम्हाला मी.
ए, मला दम निघत नाही आता.
थांबा.
ए, काय सांग कमी थांब.
चहा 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 घ्या. चहा राहिला ना तुमचा कालचा
अरे हा खरे, अशा कामात टायमाला अगोदर गोड तोंड पाहिजे.
चहा
ए, चांगला चांगला स्पेशल बनव, गुळाचा बनव.
स्पेशल बनवते.
अय, त्याच्या कोण्या कोण्या
तुझा नवरा आला का काय?
माझा नवरा येणार नाही म्हणलं ना मी तुम्हाला.
मग काय भिकारी का भांगारवाला आहे?
दूध दूधवाला आला असं, दूधवाला.
दूधवाला आहे.
हा.
एक काम कर, एक टपक्यान दूध घे आणि गुळाचा स्पेशल लगे आपल्या प्रेमाला सुरुवात.
काय? हा. स्पेशल बनवते.
काय कोणची लावणी नाचत होतीस आता? ए यार, काय झालं, का बोंबला लागली?
माझा नवरा आला.
नवरा ओ, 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 ओ. आज तू म्हणले आज येणार आहे.
अहो मी खोटं बोलले तुम्हाला.
मला लपव.
असंच पत्र खाल्लेला पाहिजे.
मग
आता आहे ना मी तुम्हाला मेकअप करते, मेकअप.
मेकअप अमिताभ बच्चन सारखा.
हा, बच्चन सारखा.
ए दरवाजा कोणा तोडून टाकेल तुझ्या आयला उघड की दरवाजा.
आले आले.
त्याला म्हणा मी आंघोळ करते, लय भूक लागली असले तर त्यावर बाहेरून साबणाचं फेस काय म्हणा.
हो, फेस बघा, फेस बघा.
हा, आज लवकर मेकअप ये मेकअप का मी सांगत असं लाव लाव नागेश्वर ते शेंडेश्वर,
हा, मेकअप आहे, मेकअप. कसं लावू? हे नाकेश्वर तर हे शेंडवीश्वर.
गालेश्वर ते कानेश्वर,
हा, गालेश्वर तर कानेश्वर.
महादेवाची पिंडी.
या मोठ्या मोठ्या पिंडी. हा,
हा, बिंबेश्वर ते लंगेश्वर,
लंगेश्वर,
बिंबेश्वर बिंबेश्वर बिंब काय इकडे तुला नटूतच येत नाही.
शेंडीश्वर म्हणा.
बघ मी आता कसा नटूत आहे.
मस्त,
आता कसा दिसतो आहे का नाही?
एकदम भारी. धर्मेंद्र, धर्मेंद्र.
धर्मेंद्र दिसतो का नाही? धर्मेंद्र.
हा, काय करायचं तुम्हाला सांग,
आता मी काय करायचं? काय काय पटापट सांग बरं. कसे?
तुम्हाला सांगते मी.
हा,
आता आहे ना तुम्ही पुतळ्यावर नाटक करायचं.
पुतळा पुतळ्याने उभं राहायचं का?
हा हा, आणि एक बटन आहे बरं का, बटन.
हे याचं काय करायचं?
हा, हे बटन दाबलं ना तर ब्रेक डान्स करायचा.
हम्म होय,
हे बटन दाबलं ना तर नागिन डान्स करायचा. आणि हे बटन दाबलं बंद व्हायचं बरं का.
आता बघते का जरा समोरून दाबो आपना समज के लय चिडू नको, तारच होईल मला.
हा, का हो? बरोबर. नाही नाही नाही, बरोबर.
ए ए दीड फुटे बघेल तेव्हा दीड दीड दोन दोन तास खाला होती का दरवाजा उघडायला? सारखी गाडी यायला कडी.
भूत भूत नाही ते. अहो पुतळा आहे, पुतळा.
पुतळा आईला असला कसला पुतळा.
पुतळा कसलं? हा,
मागाशी जाताना नव्हता, आता कुठं आला का पुतळा?
कुठनं आला म्हणजे काय?
कुठं आला?
अहो तुम्ही मला कुठं बाहेर जाऊ देत नाही, कुठं गावात जाऊ देत नाही, म्हणून मी ना मी माझ्या आईला फोन केला होता.
हा हा होय,
म्हणून माझ्या आईने जर्मनी जर्मनी पुतळा पाठवला माझ्यासाठी, माझ्या करमणुकीसाठी.
काय सांगते तुझ्या आईने जर म्हणून तुझ्या कर्मसाठी पाठवलं पुतळा आयुष्य.
हा,
जन्मावर आलोय. आईला लय भारी आलं. आपल्या घरात टीव्ही नाही काय नाही, आईला पुतळा आला तर. ए काय काय करत काही?
काय काय करत?
हा
अहो डोळा तर लय भारी मारत ते माहिती का?
असं असं ना काय करत सांग की, काय करत?
बघा तुम्हाला तर लय भारी येत. काय करतात?
हा
अहो घरातली धुणं भांडी जाड झूड सगळी कामं त्याने उरकली बघा.
अयो सकाळपासून सांगायला उठतो, कसं नाचतंय बघतो. मारतय रे चुकलं असं. ह्याचा हात माणसागत कसा लागतोय हो? आणि ऑटोमॅटिक आहे, ऑटोमॅटिक बटन दाबतो ना नाचायला लावतो. आयला भारी नाचतंय. अरे मारतोय. कुठलं बटन दाबलंस ग?
मधलं बटन
आईला मधलं मला गावलंच नाही मगाशी बटन.
कशाचं?
आयला तुला कसं गावतंय ग? कळतंय ते ऑटोमॅटिक आहे ग, त्याला कळतंय तू आलेली
मला त्याच्यातली माहिती आहे बटनची.
असे आहे का?
हा तुम्हाला माहित नाही.
हा हे थांब, पुतळा हा काय बसलाय
काय का
कसा उडून बघतोय माझ्या आयला भारी करून काय त्याच्या. ए बरदी चहा दे चहा.
उकरायला टाकलंय बटन त्याच्याशिवाय नाही.
त्याच्या आईला काय लाकडं वाळकी लाकडं आणून जा की का बोलली बोलली आणते तू.
आता तुम्ही मला कुठे जाऊ देता का?
बर जा घेऊन ये लवकर जा.
घेऊन येते.
हा हा जा, नाही त्याला काय करीत मी जा तूच.
जाऊ का? जाऊ का?
उलटे सुलटे आहेत त्याचे. काय आमचं वायरिंग बी असायची, खालची बटणं वर वरची बटणं खाली. घरी जातो तुझा एक तर दात पाडणार जाईल मी का मारी तुझ्या. आता काय करावं राव, मला लई शंका यायला लागली. हा ह्याला गुदगुल्या करून बघतो, हे हसलं तर माझ्याकडनं मेलं ज्या मारी आल्या. अयो बघा कसा कुस्तीच्या आकड्यात उतरलाय मारी. आयला याला गुदगुल्या होत नाहीत राव, पुतळाच आहे हो. अहो पुतळा आहे पण याच्या काकत केस. हे घरदारी पेटलेल्या का खोका खोलावले. एक आयडिया करतो शेवटची, एक कागदाची उरळी करतो, याच्या तोंडात घालतो देतो पेटवून, मग तर बोंबलं का नाही. बघा उरळी करून पेटवतो म्हणलं कसं बारीक पावलान चाललाय. हराम करा दार उघडाय म्हणून चाललाय सोय, थांबात मग कुलूप घालतो. तालुका जिल्हा अख्खा महाराष्ट्र सोडून माझ्या घरी आई घालाय आले सोय. आता काय नाचायचं.
हो. ए, ए, हरामखोरा माझ्या घरात काय करतोय?
ए, का बस ए, कसं?
ए ठके. हा?
मारा मारता का आता?
ए ए माझ्या अंगावरती ए.
काय झालं काय? हा?
हे कोण आहे बांबाड्या?
अहो पुतळा आहे की.
आग कसला हे असला कसला पुसळा? काय भानगड आहे हे?
काय भानगड?
सुताड कुताड काय?
काय ते सुद्धा?
कोण आहे हो?
अहो माझ्यावर असे आरोप लावू नका बरं का तुम्ही.
काय?
माझ्यावर एवढा संशय का घेता? हा? तुमचा संशय भूत निघावा म्हणून मी नाटक केलं. माझा मावस भाऊ आहे हा.
शिव- हं?
हा.
लावे मला जगायचं नव्हतं म्हणून मी इथं आलो. इथं आल्यानंतर इब्याला भेटले आणि हिने मला सगळं सांगितलं. म्हणे दादा माझा नवरा माझ्यावर हिसवतो, आढवतो, मला हाणतो मारतो, गावात दगड का काम धंदा असून इथं आणलंय आणि खोलीत बंद करून ठेवलंय. तुझ्या डोक्यातला संशयाचा भूत जाव.